पते शिव हर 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 महादेव हर हर. आवाज येईना झाले बघा, जोरात म्हणा हर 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 हर. ब्रह्मांडाचा नायक आशुतोष भगवान शिवप्रभूच्या चरणी कोटी कोटी प्रणिपात करून, शिवाच्या पंचमुखापासून उत्पन्न झालेल्या पंचाक्षराला वंदना करून, ज्यांनी 12व्या शतकात क्रांती केली, जातीभेद मिटवला, एका चटईवर बसलेले क्रांती सूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या दिव्य चरणी कोटी कोटी प्रणिपात करून, तेच कार्य निजू नका जागा जागा आपल्या स्वधर्माने वागा, मन्मथ आलासे बोलो का आता कोणी भिवू नका, सब संतो का राजा संत श्रेष्ठ मन्मथ माऊली यांच्या दिव्य चरणी कोटी कोटी प्रणिपात करून, तेच 20वं शतक शिवभक्ती लोप झाली, विश्व शिवमय केले. राष्ट्राचे माऊली माझे गुरु राष्ट्र संत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर जय दिव्य चरणी कोटी कोटी प्रणिपात करून, उपस्थित सर्व गायक वादक भजनी मंडळ, आमचे शिवभक्ती परायण शिवांना सुंदर प्रकारे गायक त्यांच्याही दिव्य चरणी कोटी कोटी प्रणिपात करून, उपस्थित सर्व शिवभक्ताला नमस्कार करून फक्त 5 ते 10 मिनिटात प्रवचन होणार आहे. खाली बसा रे पुरवा, खाली बसा. शिवनाम सप्ताह मौजे बोतिया नगरीमध्ये भव्य आणि दिव्य चालत असलेलं नाम यज्ञ, नाम यज्ञातील आज पाचवा दिवस, पाचवा दिवसाचं प्रवचन झालेलं आहे. फक्त 5 ते 10 मिनिटं प्रवचन होणार आहे, तोपर्यंत शांत चित्तानं बसून ऐकायचं. ना भव्य आणि दिव्य चालत असलेलं नाम यज्ञ आहे. अनेक सद्भक्त येऊ लागले. आपुले कल्याण व्हावे ज्याच्या चित्ती, त्याने शिवाप्रती चरण जावे. 83,99,999 जन्म घेऊन माणसाच्या जन्माला आलो. एक एक योनी कोटी कोटी फेरा. तुम्हाला वाटत असेल शिवनाम सप्ताह म्हणजे फक्त एका जातीचा आहे, दोन जातीचा आहे, 18 पगड जातीचा या सप्ताह आहे, जीवाचा सप्ताह आहे. त्या जीवानं जर येऊन शिवानुभव मंडपात बसलो तर कल्याण होणार आहे. महाराज म्हणाले मी म्हणत नाही, ज्याला खरं कल्याण करून घ्यायचं आहे, आपुले कल्याण व्हावे ज्याच्या चित्ती, त्याने शिवा प्रती शरण जावे. कल्याण स्वरूपी कल्याणी रमण, नाम ही कल्याण प्रद ज्याचे.
फक्त इथे येऊन उभं बसायचे नाही, हातानं टाळी मुखानं नाम घ्यायचं आहे, उभं बसायचं नाही महाराज. कलियुगात साधना जर कोणत्या असेल करता तीर्था हे द्वापर कलियुग आहे.
स्ट्रेट ठेवलीस का असं ते? स्ट्रेट आहे का असं ठेवलीस?
अनेक युगात अनेक साधना होती, पण कलियुगात सोपं साधन जर कोणता असेल तर नाम स्मरण आहे.
अबे हलू नको बे. करते बे, मला करते.
शंकर हर जय शिव शंकर हर म्हणा,
थांब, झूम कर.
जय शिव शंकर हर, जय शिव शंकर हर. हा शंकर हर, जय शिव शंकर हर. हा शंकर हर, जय शिव शंकर हर.
शंकर हरा जय शिव शंकर हरा,
शंकर हर, जय शिव शंकर हर.
शंकर हरा जय शिव शंकर हरा,
शंकर हर, जय शिव शंकर हर.
शंकर हरा जय शिव शंकर हरा.
संत शिरोमणी स्वामी महाराज की हर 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 हर.
मणिमन स्वामी महाराज की जय. महादेव महादेव.
योग चांगला आहे बघा, पवित्र श्रावण मास आहे, अखंड शिवनाम सप्ताह आहे, परमरहस्य ग्रंथ पारायण आहे आणि शिवकथा आहे. इथं आल्या आल्या बघितल्यावर लाईटाची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही. पहिल्यांदा बघा, त्याच्या जर मनात आलं केल्याशिवाय राहत नाही शिवांना. काही काही गाव आहेत, बक्कळ मंदिर मोठे आहेत, लाईट आहे, पाणी आहे, पण सप्ते नाही, नामस्मरण नाही काही गावामध्ये. पण इथं आनंदाची बाब आहे. महेश महाराजला कस काय बोलणार नाही की बोलणार, त्याच्यासाठी सर्वांनी टाळे वाजवून स्वागत करा महाराज. पुढची पिढी घडवण्यासाठी महाराजांचं सत्कर्म फार मोठं आहे. ज्यांनी 12व्या शतकात तेच क्रांती केली, अनुभव नावाचा मंडप स्थापन केलं महाराज. या रे या रे लहान थोर, भलती या ते नारी नर. कुठल्याही जातीत या, कोणीही या, प्रेमान या आणि प्रसाद घ्या जा महाराज. तसं इथं जातीभेद नाही महाराज, कोणीही या, ज्याला कल्याण करून घ्यायचं असेल त्याने या. शिवपाठात सांगितलं महाराज, परमरहस्यात सांगितलं, गाथात सांगितलं, शिवपुराणामध्ये सांगितलं. शिवानं काय करावं, जीवानं शिवाची भक्ती करावं, किती वेळ करावं, कसं करावं.
अशनी शयनी भोजनी गमनी प्रेमे शूलपाणी संभ्रावत. चलताना बसताना उठताना जाताना येताना मुखात नाम घ्यावं. आणि इथं पारायण चाललेलं आहे. ग्रंथाची जर पूजा केलो तुम्ही येऊन तरी तुमच्या पदरात पुण्य पडणार आहे. महाराज, उगाच कधी पडत नाही. श्रावण मास आहे, भगवान माता पार्वतीची पूजा आहे. ग्रंथाची पूजा म्हणजे साक्षात भगवान माता पार्वतीची पूजा आहे. ते जर तुमच्या हातून जर शुद्ध घडत असेल तर तुमच्या इतकं भाग्यवान कोणी नाही. महाराज म्हणाले तोच एक भाग्यवंत आकळिला उमाकांत, नम्र झाला सर्वाभूती, भासे शिवाची भूती, द्वैता द्वैत मावळले, ऐक्य रूपी फळाले, उरले नाही तुझेपण तया महादेव शरण. आपलं कल्याण करून घ्यायचं आहे. महाराजांनी ग्रंथाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. ग्रंथात काय सांगितलं मन्मथ माऊलीने महाराज? आचार आणि विचारानं वागा, आचार मार्गाचे ठाई, राम रणका सारखाच पायी, मार्ग चुकता अग्रेसरही, येई नित्य पदा. किती जरी श्रीमंत असेल, आचार जर नसेल, विचार जर नसेल, माणसाला किंमत आहे का? आहे का किंमत? माणसाला जर माणसाची किंमत द्यायची असेल, विचार आणि आचारानं जर वागत असेल तर त्याच्या इतकं भाग्यवान कोणी नाही महाराज. भाग्यवान होण्यासाठी अखंड शिवनाम सप्ताह आहे. तर या सप्त्यात आल्याच्या नंतर, हातानं टाळी वाजल्याच्या नंतर, टाळी टाळी होई रे पापाची बळी. आपलं जे काही पाप कर्म आहे त्याला जर जाळायचं असेल, इतर कुठं जळत नाही महाराज. मंडपात येऊन जर टाळी वाजलं तर तुमचं पाप नाही शिवणार आहे. शिवपाठ पाठ नित्य नेम जासी, येम वंदे त्याशी दुरून या. माऊलीने ग्रंथाच्या माध्यमातून काय सांगितलंय, शिवपाठाच्या माध्यमातून काय सांगलेलं आहे? आपलं कल्याण करून घ्यायचंय. 83,99,999 जन्म घेऊन माणसाच्या जन्माला आलो. जन्म येण्याचे अनेक कारण, पाप पुण्य समानाची जाण. महाराज म्हणाले पापही जास्त असेल तर मानवाचा जन्म नाही, पुण्यही जास्त असेल तर मानवाचा जन्म नाही. पाप आणि पुण्य सम स्थितीला गेलं त्यावेळेस माणसाचा जन्म प्राप्त झालेला आहे, जन्म मिळालेला आहे.
मानवाचा जन्म हाची महालाभ, उपाय सुलभ सापडला. जन्म सुंदर आहे महाराज. लोहानी धरली परिसाची संगती, तेने पूर्ण स्थिती पालटली. जसं परीस तुमच्या जवळ आलेलं आहे, परीस जवळ आलेले आहे, आल्याबरोबर तुम्हाला जर सोनं करायचं असेल तर मंडपात येऊन बसा माय. एक बार जर सप्ताह झाला तर परत मिळेल का? एक वर्षापर्यंत मिळतं का? मिळत नाही. म्हणून विचार करा, आपुला आपण करावा विचार. विचार करा, विचारानं वागा. विचार जर नसेल तर काय करणार नाही महाराज. माऊलीने तेच सांगितले, बाबा कल्याण करून घ्या, शिवपाठ करा, इथं या, मंडपात या, नामघोष करा.
काय करणार?
अनेक संतांनी सांगितलं महाराज, तुकोबारायानं तेच सांगितलं, मन्मथ स्वामीने तेच सांगितलं, ज्ञानेश्वर महाराजांनी तेच सांगितलं महाराज.
हा भैया, अभी भैया,
वृतये जग देखवे ना डोळा संतांनी सांगितलं.
जरा इकडं असं जरा गोल फिरू का? थांबा, फिरतो.
83,99,999 जन्म घेऊन माणसाच्या जन्माला आलो. या जन्मात जर सार्थक होत नसेल मग कोण्या देही कराल सार्थक, पहावो विवेक करून या. महाराज म्हणाले या जन्मात जर सार्थक नसेल तर कोण्या जन्मात सार्थक नाही होणार. बसून घ्या माय, बसून घ्या, एक 5 मिनिटं बसून घ्या.
हे हळू तुझं तुझं
5 मिनिटं झालं की पूजाच करायचं आहे. कुठं तिथं पूजाचीच गडबड झाली जास्त. मंदिरात जाऊ दे पूजात, कुठं जाऊ दे पूजात. महाराज म्हणाले सुख देईल शंकर, करा पूजन लवकर, नाही देहाचा भरवसा, कोण दिवस येईल कैसा.
पुढे फिरू नको बे, नको हे. वरी कर थोडं.
ग्रंथाच्या माध्यमातून, अभंगाच्या माध्यमातून केवळ माणसाला माणूस बनण्यासाठी संतांचा उपदेश आहे महाराज. अनेक संतांचा उपदेश आहे. आम्ही जर बघितलं महाराज, ते लेकराकडे जर बघितलं, भविष्याचे महाराज सुंदर बनणार आहे, एक गायक होणार आहे, एक वादक होणार आहे, एक कीर्तनकार होणार आहे, एक टाळकरी होणार आहे, कोणतरी भविष्यात बनणार आहे महाराज. आज जर पिढी बघितली महाराज, कोण्याही लेकराकडे जर बघितलं, मोबाईल चालू आहे, आईकडेही मोबाईल, लेकराकडेही मोबाईल, सर्वेकडे मोबाईलच होऊन गेले महाराज.
पण त्याच्यातून जर सुटका करायचा असेल तर एकच करावं लागेल महाराज. कलियुगात एकच साधन आहे, ते कोणतं साधन आहे? फक्त नामस्मरण आहे महाराज. नामा परते साधन नाही, जे तो करीसे आणि काय काही.
अर्धे सारखं व्हिडिओ अबे
सर्व साधनात नामाचे सार, किती वार वार सांगावे हो. फक्त नामाशिवाय दुसरं काही नाही. आता फक्त 2 ते 3 दिवस राहिलेले आहेत, तुमचं कल्याण करून घ्या. अशनी शयनी भोजनी गमनी याप्रमाणे सर्वांनी येऊन सेवा करावे निर्मळ, होय सुखाचा सुकाळ. सेवा करावे निर्मळ, होय सुखाचा सुकाळ करावं. शंकर हर जय शिव शंकर, शंकर हर जय शिव शंकर हर.
शंकर हर
संभ जय नमः पार्वती पते शिव हर हर हर
महादेव महादेव.
हर हर.
या ठिकाणी सुंदर असं प्रवचन आमचे भीमराव महाराजांनी केलेलं आहे. शिवशंकर एक.